बांगलादेशला कांदा निर्यात कधी होईल याच्या प्रतीक्षेत अनेक शेतकरी असताना आणि तसे ते प्रश्न विचारत असताना आता एक वेगळीच बातमी समोर येते आहे, धक्कादायक बातमी समोर येते आहे, ती म्हणजे बांगलादेशला कांद्याची तस्करी होते आहे. या संदर्भात मराठवाड्यातल्या काही कांदा उत्पादकांनी, पत्रकारांनी आणि व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन एक स्टिंग ऑपरेशन केलं होतं. मागचा आठवडाभर ते सुरू होतं. त्यातून एक माहिती धक्कादायक आली, ती म्हणजे बांगलादेशला जो कांदा जातो आहे, आजही जातो आहे, पण तो मेघालयच्या माध्यमातून जातो आहे. शिलाँगवरनं तो बांगलादेशपर्यंत पोहोचतो आहे. आता या संदर्भातली ही धक्कादायक बातमी आहे. दुसरी उत्सुकता तुम्हाला अशी आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात कधी सुरू होणार आणि तिथली कांद्याची काय परिस्थिती आहे, व्यापारी तिथले काय म्हणतायत, तिथले शेतकरी या संदर्भात काय म्हणतायत आणि बांगलादेशमध्ये आताच्या घडीला होलसेलमध्ये कांद्याचे बाजारभाव काय आहेत, कसे आहेत, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत. मला काही शक्य झालं तर इथे संदर्भासाठी जे काही स्टिंग ऑपरेशन झालं त्याचे व्हिडिओ किंवा काही फोटो मी टाकीन आणि त्या संदर्भातली माहिती पण टाकीन. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. त्यातून तुम्हाला सक्षम करणं, तुम्हाला जागरूक करणं हाच एक त्याच्यातला उद्देश आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे बांगलादेशची कांदा निर्यात, त्याची तारीख आणि आता होत असलेली कांद्याची तस्करी. तर सगळ्यात आधी आपण तस्करीबद्दल बघूया. पहिला मुद्दा जो आहे, मधल्या काळामध्ये जेव्हा तुम्ही प्रश्न विचारत होता की कांद्याची निर्यात कधी सुरू होणार, त्याच वेळेस आम्ही काही असं ठरवलं, काही व्यापारी आणि त्यांनी एकत्र येऊन मराठवाड्यामध्ये इथून की काही याच्यातनं काही करता येईल का, आणि तसा संपर्क साधला गेला. बांगलादेशच्या तिथल्या व्यापाऱ्यांचे नंबर मिळवले गेले आणि त्यातनं एक त्यांना ऑफर दिली गेली की आमचा कांदा तुम्हाला तुम्ही घ्याल का. त्यांनी सांगितले की अवश्य आम्ही कांदा घेऊ, पण हा कांदा आता शिलाँगच्या माध्यमातून आमच्याकडे येतोय, नाशिकचा कांदा असं त्याच्यावर उल्लेख होता. त्याचा स्क्रीनशॉट मला शक्य झाला तर मी टाकेन. ही सगळी नावं सुरक्षेच्या दृष्टीनं मी इथे डिस्क्लोज करणार नाही, पण ही सगळी मंडळी एकत्र आली आणि शेतकरी जागृत झाला तर काय होऊ शकतं आणि त्याला व्यापाऱ्यांची, पत्रकारांची साथ मिळाली तर काय होऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. या स्टिंग ऑपरेशनमध्ये सुरुवातीला व्यापाऱ्याचे नंबर मिळवण्यात आले वेगवेगळ्या माध्यमातून, या व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करण्यात आला त्यांना सुरुवातीला बाजारभाव आणि तिथली माहिती विचारण्यात आली आणि नंतर हळूहळू त्यांच्याकडनं अशी मागणी येईल या पद्धतीनं तसे कमेंट करण्यात आल्या आणि सरते शेवटी त्यांनी असं सांगितलं की कांद्याची निर्यात सुरू आहे, पण ती तुम्हाला जर तुमचा कांदा पाठवायचा असेल तर आम्ही तो विकत घेऊ शकतो, पण तो बांगलादेशमध्ये सरळ मार्गाने न येता तो मेघालयच्या माध्यमातून, शिलाँगच्या माध्यमातून येईल. आता या ठिकाणी या स्टिंग ऑपरेशन संपलं आणि त्याची माहिती आता त्यानंतर पुढे गेलो नाही आणि नंतर त्या व्यापाऱ्यांनाही काही संशय आल्यामुळे त्यांनी ते चर्चा थांबवली. ही सर्व माहिती ॲग्रो शिवारच्या हाती लागल्यानंतर शेतकऱ्यांना सावध करण्याच्या दृष्टीने आपण ती द्यायची ठरवली होती. आता कांदा तस्करी आणि त्यातही मेघालय आणि शिलाँगवरनं होणारी कांदा तस्करी हा विषय तसा जुना आहे, त्यात नाविन्य काहीच नाही. ज्या ज्या वेळेस भारतानं किंवा पा बांगलादेशनं आयातीचे आणि निर्यातीचे निर्बंध लावले त्या त्या वेळेस ही कांद्याची तस्करी झाली. विशेषतः तेवीस साली असे निर्बंध लागले होते. तुम्ही अनेकांनी पाहिलं असेल की <clears throat> नागपूरवरनं किंवा काही ठिकाणं लासलगाववरनं डाळिंबाच्या खोक्यांमध्ये कांदा निर्यात होत होता. आता या कांदा तस्करीचा एक थोडक्यात काय इतिहास आहे दोन हजार चोवीसमध्ये ते आपण बघू, म्हणजे तुम्हाला ते कळेल. दोन जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये बी एस एफने साधारण दोन टन कांदा जप्त केला होता. त्याच्यानंतर फेब्रुवारी चोवीसमध्ये ही जप्ती वाढली आणि जवळपास दहा हजार सातशे ऐंशी किलो इथपर्यंत कांदा तिथं जप्त केला, मागच्या वर्षीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर मार्च चोवीसमध्ये शिलाँगजवळच्या डालिया गावामध्ये तस्करांनी बी एस एफच्या जवानांवर हल्ला केला. त्याच्यामध्ये एक तस्कर ठार झाला तर तीन जवान आपले जखमी झाले होते या सगळ्या याच्यामध्ये. आता मिळालेल्या माहितीनुसार साधारण चाळीस ते पन्नास रुपयांनी मागच्या वर्षी खरेदी झाली आणि बांगलादेशमध्ये तोच कांदा जेव्हा निर्यात बंदी होती आपल्या इथनं साधारण सव्वाशे ते दीडशे रुपयांना विकला गेला, साधारण दुप्पट ते तिप्पट हे. नंतरच्या काळात बी एस एफचे जे आय जी होते इन्स्पेक्टर जनरल हरबख्श सिंग ढिल्लन यांनी एक निवेदन केलं की आता आम्ही या सगळ्या याच्यामध्ये अधिक सावध झालेलो आहोत. हे जुलै चोवीस मधलं त्यांचं वक्तव्य आहे. त्यामुळे आता आम्ही हे बी एस एफ आणि एकूण या सगळ्याच्या माध्यमातनं या बॉर्डरवर जास्त नियंत्रण केलं आहे आणि या तस्करीवर आळ घातलेला आहे. आता या सगळ्या याच्यातून आणखी काही गोष्टी घडल्या आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये काही ट्रक अडकल्याचे परिणाम झाले होते. बांगलादेशमध्ये राजकीय आंदोलन झाल्याने ऐंशी कांदा भरलेले ट्रक सीमेवर अडकलेले होते. त्याच्यानंतर निर्यात पुन्हा सुरू झाली आणि जी निर्यात बंदी होती डिसेंबर तेवीस ते मार्च चोवीस या कालावधीमध्ये भारताने निर्यात बंद केली होती आणि त्याच काळामध्ये बांगलादेशात दरवाढ झाली आणि सीमेजवळ तस्करी वाढली. त्याचे काही फोटो बातम्या तुम्ही मागच्या वेळेस बघितल्या होत्या. पण मेघालयचा संदर्भ मात्र कुठेही आलेला, मे मेघालयचा संदर्भ कुठेही आलेला नव्हता आणि शिलाँगचा संदर्भ नव्हता, तो आता आलेला आहे. ढाका ते शिलाँग हे जे अंतर आहे हे रस्ते मार्गाने गेलं ते साधारण साडेपाच तासांचं आहे, साडेतीनशे चारशे किलोमीटर आहे. बरेचदा सायकल, सायकल रिक्षा किंवा काही याच्यावर जनावरांवर वाहून किंवा स्वतः खांद्यावर घेऊन पोती घेऊन अशा पद्धतीने त्याची तस्करी होत असते. त्याच्यामध्ये केवळ कांदाच तस्कर घेऊन जातात का, तर असं नाही, तर त्यामध्ये साखर हा पण एक महत्त्वाचा भाग आहे, इतर गोष्टींची पण तस्करी होते. याच्यावर वेळोवेळी दोन्ही बाजूचे सरकार त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, विशेषतः भारत सरकार, पण त्यामध्ये काही होत नाही. मध्ये जंगलाचा मार्ग आहे, त्याचा फायदा या तस्करांना होतो. आता या संदर्भातली ही माहिती आहे. आता पुढे आपण जे बघणार आहोत, आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्ही पाहिला ही तस्करीच्या बद्दलच्या सगळ्या गोष्टी. आता पुढे तुमची जी उत्सुकता आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, कुठल्या कांद्याला किती रुपये बाजारभाव मिळतो आहे टका, आणि या सगळ्या याच्यामध्ये तिथल्या व्यापाऱ्यांचं, तिथल्या शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, तिथला कांदा संपला आहे का, तिथला कांदा महाग होतोय का, आणि कांद्याचे बाजारभाव या सगळ्या याच्यातनं आयात ते कधी करतील आणि आमचे कांद्याचे बाजारभाव कधी वाढतील, या संदर्भात एक थोडीशी दिलासादायक बातमी, थोडीशी तिथल्या शेतकऱ्यांचं आणि तुमचं दुःख हे समान आहे हे पण लक्षात येईल. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एक आवाहन करतो की ज्यांना व्हॉट्सअप चॅनलला जे जोडले नाही आहेत ते त्यांनी इथे पहिल्या कॉमेंटमध्ये आपल्या ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक है. जो हिंदी में ये वीडियो देख रहे हैं उनके लिए हिंदी का अलग चैनल है agro shivar हिंदी, उसकी लिंक यहाँ डिस्क्रिप्शन में है. इसके आगे इस चॅनल पे कोई भी हिंदी व्हिडिओ नहीं आएगा. आणि ज्यांनी लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करू क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा, जोडून राहा. अशीच वेगवेगळी माहिती जी शक्यतो तुम्हाला कुठे मिळणार नाही ती आपण देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता याच्यामध्ये आणखी एक निवेदन द्यायचं आहे. हवामान, मागणी पुरवठ्याचं गणित, सरकारी जे काय ध्येय धोरणं आहेत आणि उत्पादन याच्यावर बाजारभाव आणि त्याचे अंदाज अवलंबून असतात. त्यामुळे agro shivar कुणालाही अंदाज सांगत नाही, कुठलेही भविष्य सांगत नाही आणि कुणाला कांदा ठेवायचा की विकायचा हेही सांगत नाही. आत्ताचं जे स्टिंग ऑपरेशन आणि या संदर्भातल्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची अजून तरी प्राथमिक त्याची पुष्टी झालेली नाही आहे, पण तरी पण जी माहिती आहे ती या पद्धतीची आहे आणि त्यातले काही दैनिकांचे किंवा माध्यमांचे संदर्भ ते मात्र वास्तववादी आहेत आणि दुसरे पण स्क्रीनशॉट ही प्रत्यक्ष त्या माणसाशी झालेल्या संवादावर आधारित आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. बांगलादेशमध्ये आता कांद्याचे प्रकार काय, आज काल आणि आजचे जे बाजारभाव आहेत एकवीस जुलै रोजी, तर राजेशाही प्रकारच्या राजेशाही देशाल प्रकारच्या कांद्याला त्रेपन्न ते चोपन्न टका प्रति किलो बाजारभाव चालू आहे होलसेलमध्ये.
भारतीय रुपयाप्रमाणे चाळीस ते एक्केचाळीस रुपये. फरीदपूरला हायब्रिड कांदा जो आहे अठ्ठावन्न टक्क्यावर गेला आहे, म्हणजे चौवेचाळीस पॉईंट पन्नास रुपयापर्यंत. पबना हायब्रिड किंवा देसी कांदा जो आहे तो सत्तावन्न टक्क्यापर्यंत गेला, म्हणजे चौवेचाळीस रुपयापर्यंत. सुखसागर कांदा, त्याला मोठा कांदा असं म्हणतात, तो पंचावन्न टक्क्यापर्यंत गेला आहे, आज एक्केचाळीस पॉईंट पन्नास ते बेचाळीस त्याचा दर चालू आहे. किंग मिश्र कांदा गेला आहे पंचेचाळीस ते छत्तीस रुपये भारतीय रुपयात आणि तिथला सेहेचाळीस ते सत्तेचाळीस टक्का. आणि सर्वसाधारण बांगलादेशमध्ये कांद्याचे जे दर आता पोहोचलेले आहेत ते साधारण चाळीस रुपये किंवा बावन्न टक्कापर्यंत पोहोचलेले आहेत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत हे दर वाढत आहेत. आता तिथल्या शेतकऱ्यांची आणि एकूण काय परिस्थिती ती बघूया. आत्ताचा जो बांगलादेश आणि भारताच्या चलनाचा दर आहे, भारतीय चलनाप्रमाणे आपले सत्याहत्तर पैसे म्हणजे तिथला एक टक्का असं होतं. हे पण थोडं तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आता बांगलादेशमध्ये कांद्याची काय स्थिती ते बघूया. व्यापाऱ्यांनी आणि तिथल्या शेतकऱ्यांनी एका यूट्यूबरला आम्ही फॉलो केलं आणि त्यांनी ती माहिती दिली. त्याचा एक थोडासा स्क्रीनशॉट मी इथे टाकेन. ते सगळं बंगालीमध्ये होतं आणि ते सगळं ट्रान्सलेट करून वगैरे त्याला बरेच उपद्व्याप करावं लागले, ते सगळं तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. शेतकऱ्यांकडे कांदा आहे पण ते बाजारात आणत नाही कारण भाव परवडत नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की यंदा खतासह अनेक याच्यामध्ये आम्हाला कांद्याचा खर्च वाढलेला आहे, पण आता बाजारभाव मिळत नाही, म्हणजे तुमच्यासारखी स्थिती आहे. काही शेतकऱ्यांना ऐंशी गोण्यांवर तीस हजारपर्यंतचं नुकसान झालेलं आहे असं तिथले शेतकरी सांगतात. यंदा डी ए पी खताची गोणी जी आहे ती साधारण पंचवीसशे रुपयांपर्यंत, म्हणजे मी भारतीय रुपयात सांगतो, तिथपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे कांद्याला भाव मिळाला नाही तर आता कांद्याची शेती बंद करायची का, असं त्या संदर्भात गेल्या दोन तीन दिवसापासून तिथल्या शेतकऱ्यांच्या ज्या मुलाखती आहे त्यातनं आलेली ही माहिती आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये स्थानिक व्यापाऱ्यांची दोन मतं आहेत. त्यातलं पहिलं एक मत आहे, अनेक व्यापाऱ्यांनी भारतीय कांदा जर आयात झाला तर तिथले बाजारभाव पडतील अशी त्यांना भीती आहे. कारण आताचे जे बाजारभाव आहेत त्याची स्थिती मागच्या आठवड्यापासून सलग वाढत आहेत, पण भारतीय कांदा आला तर ते पडू शकतात. होलसेलमध्ये जर कांदा छप्पन्न किंवा पंचावन्न टक्कापर्यंत सरासरी जात असेल आणि तो वाढतच असेल तर रिटेलमध्ये विचार करा, जो चाळीस रुपयाचा होलसेलचा कांदा आहे, आपल्या हिशोबाने जर विचार केला की पंधरा रुपयाचा कांदा इथं तीस रुपयाला किंवा पाच रुपयाचा कांदा पंचवीस रुपयाला विकतोय, तर साधारण तशी स्थिती आता बांगलादेशच्या रिटेल मार्केटमध्ये, अजून माझ्याकडे आकडा नाही, मागचा आकडा आहे, त्यानुसार हे जे कांद्याचे दर आहे ते आता नव्वद ते शंभर टक्काच्या आसपास पोहोचलेले आहेत. तर व्यापाऱ्यांना अशी भीती वाटते की शेतकऱ्यांच्या कांद्याचं नुकसान होईल, पण आता निवडणुका आलेल्या आहेत, शेतकऱ्यांकडचा कांदा आता संपत आल्याचं असं सांगतात, काहींनी स्टॉक ठेवलेला आहे, त्यांचा कांदा तितकासा चांगला नसतो, चीनचा कांदा जरी बाजारात आला तरी त्याला चव नसते, मागणी पण कमी असते. त्या तुलनेत नाशिकचा कांदा, विशेषतः महाराष्ट्रातनं जाणारा कांदा, त्याला तिथे पसंती दिली दिली जाते आणि आपल्याकडचा गावठी किंवा उन्हाळी कांदा तो तिथं चांगला टिकतो, त्याला चवही असते, त्यामुळे मागणी पण आहे. त्यामुळे अनेक जणांना, अनेक व्यापाऱ्यांना अशी प्रतीक्षा आहे की हा कांदा कधी येईल या संदर्भात आणि तिथलं सरकार कांद्यावरचं जे सगळे निर्बंध आहे ते कधी त्याच्यातनं काढून टाकेल असं त्यांना त्याची वाट पाहत आहे. सध्या भारताचा कांदा बंद आहे, निर्यात बंद आहे, आयात बंद आहे, माफ करा, असं तिथले व्यापारी सांगतात. पण सरकार अजूनही शेतकऱ्यांना प्राधान्य देत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना बाजारभाव चांगले मिळावे, जर आयात केली तर शेतकऱ्यांचे बाजारभाव पडतील, यामुळे अजून कांद्याच्या आयातीला परवानगी दिलेली नाही. याचा अर्थ मधल्या काळात जो तणाव आहे त्या संदर्भात आता काहीच निर्यात होणार नाही का भारतातून? तर मागच्या याच्यामध्ये जे वृत्त आलेलं होतं ते बऱ्याच माध्यमांनी दिलं, विशेषतः जे वाणिज्य विषयाचे जे माध्यम आहे, इंग्रजी माध्यम आहे, त्यांच्या वृत्तानुसार साधारण आपल्याकडनं नऊ लाख मेट्रिक टन का तांदळाला निर्यातीसाठी परवानगी दिली आहे बांगलादेशसाठी. जाफराबाद जे मराठवाड्याच्या अगदी टोकाला आहे, बुलढाणा आणि विदर्भ आणि मराठवाड्याच्या याच्यामध्ये जे शहर आहे तिथून मिरचीची निर्यात कांदा बांगलादेशला होती आहे असं तिथल्या काही शेतकऱ्यांनी आणि तिथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. दुसरी गोष्ट, मधल्या काळात आपल्या देश दोन देशांमध्ये जो तणाव झाला आणि त्यांनी जी आयात बंदी घातली होती त्यावेळेस जे मिझोरमवरनं जे अद्रक जात होतं किंवा आलं जात होतं ते थांबलं होतं, पण नंतर ते पुन्हा ते सुरू झाल्याचं सांगतायत. याबद्दल माझ्याकडे अजून कन्फर्म बातमी नाही, कन्फर्म किंवा खात्रीदायक बातमी नाही आहे, पण मिरचीबाबत आणि तांदळाबाबत त्याची निर्यात होतीये याची खात्रीदायक बातमी आहे. याचा अर्थ दोन देशांमधला तणाव आहे हळूहळू निवळायला सुरुवात झालेली आहे आणि कदाचित वेळ येईल तेव्हा कांद्याची निर्यात सुरू होईल. कधी सुरू होईल आता बघूया आपण. स्थानिक व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे की आतापर्यंत ग्राहकांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून सरकारने निर्यात रोखली होती भारतातून, माफ करा आयात रोखली होती, पण आता येणाऱ्या काळात स्थानिक बाजारातले कांद्याचे बाजारभाव जे आहे बांगलादेशमधले ते वाढत आहेत. तर आता ते छप्पन्न ते सत्तावन्न याच्यापर्यंत गेलेले आहेत होलसेलमध्ये. तर होलसेलचा दर जेव्हा साठ ते पासष्ट टक्का प्रति किलो जाईल, म्हणजे साठ ते पासष्ट टक्का आणि पॉईंट सातनी त्याला हिशोबाने तुम्ही बघा म्हणजे किती रुपयात होईल, साधारण पन्नास पंचावन्न पर्यंत जर होलसेलचा होलसेल कांद्याचा दर गेला तर तो शंभरच्या पुढे कदाचित किंवा त्या रुपयाच्या शंभर टक्क्याच्या पुढे जाऊ शकतो आणि तसं झालं तर तिथले महागाईचं प्रमाण वाढू शकतं. त्यासाठी म्हणून गव्हर्नमेंट काय करणार आहे, व्यापाऱ्यांनी दिलेल्या अंदाजानुसार की ही जी कांदा आयात कधी होईल तर साठ ते पासष्ट टक्का जेव्हा बाजारभाव कांद्याचे लोकल बाजारात जातील होलसेलचे.
मग आता हा ही स्थिती कधी निर्माण होईल की का साठ ते पासष्ट येण्याची? मागच्या दोन दिवसांपासून किंवा मागच्या आठवड्यापासून हे बाजारभाव वाढीचे आहेत स्थानिक बाजारामध्ये बांगलादेशमध्ये, विशेषतः ढाका आणि त्या परिसरामध्ये. त्यावरनं ते आता चाळीस पन्नासवरनं आता छप्पन्नवर सत्तावन्नवर गेलेले आहेत, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. त्यावरनं आता येणाऱ्या काळामध्ये सात ते दहा दिवसात व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार, बांगलादेशच्या व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार, ज्या यूट्यूबरनी हे सगळं केलं आहे त्यांच्या हवाल्यानं मी हे सांगतो आहे, ते त्यांच्या म्हणण्यानुसार ही कांद्याची आयात किंवा आयात करण्याचा निर्णय येत्या सात ते दहा दिवसात होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात बांगलादेशला कांद्याची निर्यात जर सुरू झाली, अजून त्याविषयी आजही पक्की माहिती भारताच्या बाजूने आलेली नाही, बांगलादेशच्या सरकारच्या बाजूने आलेले नाही. मधल्या काळात त्यांच्या व्यापाऱ्यांनी गव्हर्नमेंटला पत्र देऊन झालेलं होतं जुलैच्या पहिल्या आठवड्यात, त्याची पण आपण चर्चा केलेली होती की बाबा आमच्याकडे कांद्याचा आता तुटवडा निर्माण होईल आपल्याकडे, तर तुम्ही आयातीला परवानगी द्यावी. पण येणाऱ्या काळामध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कदाचित ही निर्यात भारतातून सुरू होऊ शकेल, होईलच असं नाही, पण हा तिथल्या व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. याला सरकारी धोरणं आणि बाकीच्या अनेक गोष्टी कारणीभूत आहे. तर आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कांद्याची तस्करी होतीये, थोडी थोडी होतीये आणि बांगलादेशची परिस्थिती शेतकऱ्यांची आणि आपली शेतकऱ्यांची सारखीच आहे, भाव पडलेले आहेत, पण तिथे ग्राहकांसाठी मात्र बाजारभाव वाढत आहेत आणि याच हिशोबाने कुठल्याही क्षणी किंवा काही याच्यामध्ये या संदर्भातला निर्णय होईल असा अंदाज तिथले व्यापारी सांगतात. Agro shivar या सगळ्याला पुष्टी करत नाही हे मी आधीच सांगितलेलं आहे, तरी पण ही जी माहिती तुम्हाला या सगळ्या याच्यातनं माहिती सक्षम करावी आणि तुमच्यापर्यंत पोहोचावा पोहोचवावी हा उद्देश असल्यानं तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओशी जोडून राहा ॲग्रो शिवारशी. आणखी काही माहिती या संदर्भात देता आली तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस देईल. कबूल केल्याप्रमाणे खरीपाच्या कांद्याचा आणि एकूण जो सगळा भाग आहे तोही आता येणाऱ्या काळामध्ये तेही भाग आपल्याला तो अंदाज घ्यायचा आहे. तोपर्यंत जोडून राहा. आज पुरतं एवढंच. धन्यवाद.